Halad Rusli Kunku Hasle ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जेव्हा ही कृष्णा जी आहे ती बायजाबाईंनी तिच्याकडे ज्या काही तिजोरीच्या चाव्या दिलेल्या असतात त्या चाव्या आता ती रूममध्ये घेऊन येते आणि तिला नेमकं सुचत नाही की ह्या चाव्या कुठे लपवून ठेवाव्यात. तेव्हा आता दुष्यंत ही सर्व काही कृष्णाची मजा बघत असतो. तेव्हा इकडे दुष्यंत बोलतो की ज्यावेळेस आपण दोघे रूममध्ये नसणार आहे त्यावेळेस त्या चाव्या तू नेमकं कुठे ठेवशील गं, असं जेव्हा हा दुष्यंत बोलत असतो तेव्हा सुटकेसमध्ये ज्या काही या कृष्णाने चाव्या ठेवलेल्या असतात ती पुन्हा त्या चाव्या हातामध्ये घेते आणि आता नेमकं कुठे ठेवाव्यात चाव्या हा प्रश्न या कृष्णाला पडतो. समोर एक फ्लॉवर पॉट असतो, त्या फ्लॉवर पॉटमध्ये ही कृष्णा त्या चाव्या नेऊन ठेवते. आता तर दुष्यंत लगेच बोलतो की गुड आयडिया, आता तर खूपच मस्त आयडिया शोधली बरं का, परंतु प्रॉब्लेम आहे कृष्णा जरा आईला अशा जुन्या गोष्टी ज्या आहेत त्या भंगारात द्यायची सवय आहे. समजा हा जो काही वॉच जो आहे तो जर तिने भंगारात दिला तर त्या चाव्यासुद्धा भंगारामध्ये गेल्या तर काय करायचं. तेव्हा इकडे कृष्णा लगेच बोलते की हो ना, हे कुठे माझ्या लक्षात आलंय, असं कृष्णाही बोलत असते. नंतर कृष्णाही बोलते की नाही नाही, इथे ठेवून उपयोगच नाही ह्या चाव्यांचा. आता पुन्हा ती चाव्या त्या बाहेर काढते आणि त्या चाव्यांकडेच एकटक बघत राहते. दुष्यंत या कृष्णाची मजा बघत असतो. दुसरीकडे ही गौतमी जी आहे ती गौतमी आता ह्या भक्तीला कॉल करते. तेव्हा भक्ती बोलते की गौतमी तू बरी आहे का? तेव्हा इकडे गौतमी बोलते की तुला फोन केला तरी प्रॉब्लेम, नाही केला तरी प्रॉब्लेम. तेव्हा इकडे ही गौतमी बोलते की तुला काय झालं चिडायला? तेव्हा मात्र इकडे भक्ती बोलते की काय गं फोन कशाला केला होता? तेव्हा गौतमी बोलते की काय नाही, मला आठवण आली होती तुझी म्हणून केला होता. त्यावेळेस इकडे गौतमी बोलते की अगं ती कशी आहे गं कृष्णा? तेव्हा इकडे ही भक्ती बोलते की कृष्णा अगदी मजेत आहे. नंतर इकडे ही पूजा जी आहे ती बोलते की काय गं तिचा संसार ठीक आहे ना? तेव्हा भक्ती बोलते की तिचा संसार जो आहे ना तो अगदी झक्कास चालू आहे. तेव्हा पूजा बोलते की बरं जाऊ दे, ठेवते फोन मी. त्यावेळेस भक्ती बोलते की अगं तुला एक गोष्ट सांगायची राहूनच गेली, आज घरामध्ये एक विचित्रच गोष्ट घडली गं. असं जेव्हा ही भक्ती या पूजाला सांगते, इकडे आता हा दुष्यंत जो आहे तो कृष्णाला बोलतो की तू घरातली तिजोरी कधी बघितली का? तेव्हा इकडे ही कृष्णा बोलते की नाही नाही, मी नाही बघितली. तर दुष्यंत बोलतो की अगं तसं नाही, परंतु मला काय म्हणायचं, चुकून जर ह्या चाव्या तुझ्याकडून जर हरवल्या, चोरीला गेल्या तर काय करायचं? तेव्हा आता इकडे कृष्ण लगेच तोंडाला हात लावते. त्यावेळेस दुष्यंत बोलतो की चाव्या म्हणजे तुला ही लॉटरीच लागल्यासारखं आहे. तेव्हा आता कृष्ण ही दुष्यंतकडेच बघत असते. तर इकडे दुष्यंत बोलतो की अगं सर्व साखर कारखाने, डेअरी, कोटीची प्रॉपर्टी आहे ही, सोन्याची बिस्किटे आहेत तिजोरीमध्ये आणि त्या जर चाव्या तुझ्याकडून हरवल्या तर काय करायचं? सोन्याची बिस्किटे जर त्या तिजोरीमधून चोरीला गेली तर तुला आई जी आहे ना ती घरात ठेवणार नाही बरं का कृष्णा, असं पण इकडे ह्या दुष्यंत जो आहे तो या कृष्णाला बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे कृष्णा आणखीनच टेन्शनमध्ये येते. आता दुष्यंत बोलतो की अगं वीसच्या पुढे तुला काही कळणारच नाही किती नुकसान झालं ते, कारण तुला 20च्या पुढे आकडेच मोजता येत नाही. ही जबाबदारी जी आहे तू घेतली बरं का, पण तुला ती निभावता आली पाहिजे, असं हा दुष्यंत कृष्णाला बोलतो. दुसरीकडे आता ही भक्ती जी आहे ती गौतमीला सांगते की अगं तुला माहीत आहे का, आपल्या दुष्यंतची आई नाही काय बाळजाबाई, त्यांनी सर्व काही तिजोरीच्या चाव्या ज्या आहेत ना त्या आपल्या कृष्णाच्या हातात दिल्यात, सोपवल्यात, सर्व जबाबदारी तिच्याकडे दिली. ह्या घराची मालकीण जी आहे ना ती कृष्णाच आहे, असं पण इकडे जेव्हा ही भक्ती या गौतमीला सांगत असते ना तेव्हा गौतमी खूप टेन्शनमध्ये येते, कारण तिला वाटतं की ही जी जागा आहे ना ती मला मिळायला हवी होती, माझी जागा त्या भिकारड्या मुलीला मिळाली, असंही गौतमी आपल्या मनाशी बोलत असते. बोलते की अगं तिला डायरेक्टली मालकिनीचा दर्जा मिळाला आहे, असं जेव्हा आता ही भक्ती या गौतमीला सांगत असते ना तेव्हा गौतमी आता खूपच टेन्शनमध्ये आलेली असते. गौतमी डायरेक्टली फोनच कट करून टाकते. इकडे ही गौतमी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की ती भिकारडी मुलगी कृष्णा रांगडे पाटलांच्या घराची मालकीन लायकी आहे का तिची? हा जो काही तुझा हा आनंद उपभोगते ना तो काही जास्त काळ टिकणार नाही बरं का, असं पण इकडे ही गौतमी आपल्या मनाशी बोलत असते. तिकडे आता दुष्यंत जो आहे तो ह्या कृष्णाला बोलतो की अजिबात घाबरायचं नाही, स्ट्रॉंग राहायचं, स्ट्रॉंग, घाबरायचं काहीच कारण नाही, मी आहे तुझ्या पाठीशी, असं पण इकडे हा दुष्यंत या कृष्णाला आधार देत असतो. त्यानंतर इकडे कृष्णा त्या चाव्या ज्या आहेत त्या आपल्या हातामध्ये ठेवत असते. इकडे कृष्णा पुन्हा त्या चाव्या आता आपल्या कमरेलाच खोचते. आता दुष्यंत लगेच बोलतो की ही आयडिया पटली बरं का मला तुझी, असं पण दुष्यंत या कृष्णाला बोलतो. त्यानंतर दुष्यंत बोलतो की उद्या जर त्या चाव्या काम करता करता कुठे पडल्या तर काय करायचं? तुला मी थोडंसं सजेशन देतो. मला असं वाटतं की तुझ्या त्या हातामध्येच चाव्या ज्या आहे ना त्या हातामध्येच ठेवायसाठी सेफ आहेत, असं पण इकडे कृष्णाला दुष्यंत बोलतो. अगं तुझ्या हातात जर चाव्या ठेवल्या तर तुला कामच करता येणार नाही, असं पण दुष्यंत बोलत असतो. तेव्हा इकडे कृष्णा जे आहे ती बोलते की माझ्यावर ही काही जबाबदारी जी टाकलेली आहे ती मला पूर्ण करावीच लागेल, माझ्या जीवापेक्षा जास्त जपेल मी ह्या चाव्यांना, असं पण इकडे कृष्णा बोलत असते. आणि ए चाव्यांनो तुम्ही जपून राहा बरं का माझ्याकडे, असं पण ही कृष्णा त्या चाव्यांकडे बघत बोलत असते. दुष्यंतला खूप हसू येतं आणि तो खूपच हसत असतो. इकडे आपली भक्ती जी आहे ती बोलते की कृष्णा मला थोडासा कांदा कापून देशील का? आज भाजीला फोडणी कशी द्यायची मी ते तुला शिकवते. आता कृष्णाला हे या भक्तीचं म्हणणं पटतं. ती बोलते की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, असं म्हणत तिकडे आपली कृष्णा जी आहे हातामध्ये चाव्या ठेवून कांदा कापू लागते, परंतु तिला काही तो कांदा कापता येत नसतो. भक्ती तिला बोलते की अगं कृष्णा काय चाललंय तुझं? जे उभ्या आयुष्यात दोन्ही हातांनी जमलं नाही ते एका हाताने कशी जमेल बरं तू, असं पण इकडे ही भक्ती या कृष्णाला बोलते. तेव्हा कृष्णा बोलते की अगं ह्या आता चाव्या आहेत माझ्या, चाव्या असताना मला आता हा कांदा कट करायचा आहे, कारण ह्या चाव्या जर कुठे गायब झाल्या आणि कुणी जर त्या घेतल्या तर अवघड होईल, त्यामुळे म्हटलं त्या माझ्याजवळ ठेवाव्यात, असं पण इकडे ही कृष्णा या भक्तीला सांगत असते. भक्ती बोलते की तू एक काम कर, तो कांदा कापेपर्यंत त्या चाव्या माझ्याकडे दे, असं पण इकडे ही भक्ती या कृष्णाला बोलते. लगेच ती भक्ती त्या चाव्या ज्या आहेत त्या साईडला ठेवते. इकडे ही भक्ती जेव्हा चाव्या साईडला ठेवत असते तेव्हा कृष्णा कांदा कापत असताना त्या चाव्यांकडेच तिचं लक्ष असतं. तिची नजर पूर्णपणे त्या चाव्यांवरतीच असते. ती हळूहळू कांदा सोलत असते आणि त्या चाव्यांकडेच बघत राहते. ती बोलते की थोडं पटापट आवर, बाहेर सर्वजण जेवायला जमतील. त्यावेळेस इकडे ही कृष्णा जी आहे ती कांदा कट करत असताना पुन्हा त्या चाव्यांकडे बघते. तर इकडे आता ही गौतमीची आई जी आहे ती आपल्या ताटामध्ये थोडंसं जेवण घेऊन ताटामध्ये जेवण करत असते. तेव्हा गौतमी बोलते की अगं आई, सिरियसली डिनरला हे खायचं मिरची भाकर, असं पण इकडे ही गौतमी ह्या आपल्या आईला सांगते. आई बोलते की काय करणार आहे बाई मी, कुठून आणू मी पंचपक्वान्नाचं तुझ्यासाठी जेवण, घरामध्ये काहीच नाही आहे, फक्त भाकरीचंच पीठ शिल्लक आहे, असं पण इकडे आई बोलत असते. त्यामुळे मी हा मिरचीचा ठेचा बनवला, खा हा मिरचीचा ठेचा. तेव्हा ही गौतमी बोलते की मला नको तो मिरचीचा ठेचा, तूच खा, असं पण ही गौतमी आईला बोलते. समजून घे थोडा, अगं 1800 विश्व दारिद्र्य जे आहे ते आपल्या पदरी पडले. ती पांढऱ्या पायाची अवदसा होती ना, ती काहीतरी खटपट करायची आणि घरामध्ये सामान आणायची, परंतु आता ती गेली तिकडे, आता तर पर्याय कुठलाच राहिला नाही, मग कुठून खायला घालणार चांगलं चुंगलं, असं पण इकडे ही आई जी आहे ती गौतमीला बोलत असते. आई बोलतात की तुझा काहीतरी हातभार नक्कीच लागला असता, परंतु तुझी नोकरी गेली, आता काय करू मी, असं आई बोलत असते. पिल्ला तू पुढचा काय विचार केला, असं आई ह्या पिल्लाला विचारते. आणि कृष्णाच्या आई त्या किचनमध्ये असतात. त्यानंतर उद्याच्या भागामध्ये आपली ही कृष्णाची आहे ती तिजोरीच्या तिथे जाऊन तिजोरी उघडते आणि त्यामध्ये खूप काही पैशांचे बंडल असतात. ते पैशांचे बंडल आता बघत असते आणि तेव्हा मात्र तिथे हा जयकांत येतो. आता ही जी काही कृष्णा आहे ती जयकांतच्या एक जोरात कानाखाली ठेवून देते आणि तेव्हा ती कानाखाली ठेवून दिलेली बघताच आता हा जयकांत खूप घाबरतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.